शेतकरी मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधीचा एकोणावीसवा हप्ता याविषयीची अपडेट आलेली आहे. सोबतच सरकारने शेतकऱ्यांसाठी farmer I D card बनविणे अनिवार्य केलेले आहे. किसान सन्मान निधीचा एकोणावीसवा हप्ता कधी मिळणार आहे आणि फार्मर I डीसाठी लागणारी कागदपत्रे कोणती आहे, कसे बनवायचे आहे, सर सर्व काही माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा आणि माहिती जास्त लोकांपर्यंत पोहोचावी याकरिता व्हिडिओला नक्कीच शेअर करा. तर पहा, पी एम किसान सन्मान निधीचा एकोणावीसवा हप्ता फेब्रुवारीच्या चोवीस तारखेला देण्यात येणार आहे. परंतु सरकारने आता शेतकऱ्यांकरिता farmer I D card बनविणे अनिवार्य केलेले आहे आणि म्हणून farmer I D card बनविणे आवश्यक झालेले आहे. आणि म्हणून farmer I D card जर नाही बनविले तर योजनेचे पैसे थांबविण्यातसुद्धा येऊ शकतात. पी एम किसान सन्मान निधीचे पैसे आपल्याला मिळत राहावे याकरिता अवश्य farmer I D card बनवून घ्यायचे आहे. आता farmer I D card बनविण्याकरिता शेतीचा सातबारा आठ, खाते पुस्तक, आधार कार्ड, आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर आणि बँकेचा पासबुक आधार लिंक असलेले ही सर्व कागदपत्रे तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. ही कागदपत्रे सोबत घेऊन तुम्ही सी एस सी सेंटरवर किंवा सेतू केंद्रावर farmer I D card बनवू शकता. शेतीविषयी फार्मर I D कार्डचा तुम्हाला केंद्र सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या येणाऱ्या योजनांचा लाभ घेण्याकरिता उपयोग करता येणार आहे आणि म्हणून farmer I D card बनविणे आवश्यक आहे. येणारी प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळत राहावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.